शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. चला 3500 रुपये पहिला हप्ता, चला 3500 रुपये पहिला हप्ता. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. गोळ्या पडून गेलेल्या मुकदमावर गुन्हे दाखल.
मी भगवान वानखेडे, आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता वाखरी येथील पालखी तळावर आहे. या ठिकाणी काही शेतकरी आंदोलनाला बसलेत, उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं या आंदोलनामागचं कारण काय आहे आणि किती जण या ठिकाणी उपोषणासाठी बसलेत याबाबत आपण जाणून घेऊया या ठिकाणी बसलेल्या शेतकऱ्यांकडून.
मी बाहुबली राजाराम सावळे,
कुठली संघटना आहे तुमची?
स्वाभिमानी शेतकरी संघटना.
कोणत्या कोणत्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी बसले?
आता इथं रयत क्रांतीचे आहेत, पुन्हा प्रहारचे आहेत, स्वाभिमानीचे आहेत,
नावं सांगा.
बळीराजे आहेत, बळीराजा शेतकरी संघटना,
नावं सांगा सगळ्यांची. उपोषणाला कोण कोण बसले?
समाधान फटे, पवार एक, गणेश एक, बाळू जगदाळे एक.
सगळेजण बसतात. बरं, काय मागणी आहे तुमची आता?
हे 3500 रुपये दर मिळाला पाहिजे ऊसाला. जोपर्यंत दर मिळत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्या संघटनेने मिळून समाधान फटे उपोषणस्थळी बसले ते त्यांना ताकदीनं दर जोपर्यंत मिळत नाही, न्याय आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्या संघटनेने पाठिंबा दिलेला आणि सगळे शेतकरी बी इथे येणार आहेत.
तुम्हाला ती दराची तुम्ही मागणी करताय, सगळ्या मागण्या करताय, याला उत्तर देण्यासाठी कोण येणं अपेक्षित आहे या ठिकाणी?
हां. आता ह्याला उत्तर देणे सहकार मंत्री.
सहकार मंत्री. सहकार मंत्र्यांना आता समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर किती दिवस उपोषण चालेल?
जोपर्यंत आम्हाला मागण्या मान्य होत नाही, ते दर जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
मी शेतकरी आहे पळशीतील, संतोष रावसाहेब झांबरे. माझ्याकडे 7 एकरांशी आहे. त्यातला मी काय केले, खाली ऊस 1 एकर लावला, माझ्याकडे शेवगा हे आहे. शेतकऱ्याला माझी एक प्रमुख विनंती आहे, तुम्ही ऊस कमी करा, कारखानदार आपोआप आपल्या पाया पडा येतील.
आता चालूला मी 18 लाख रुपये दिले, त्या 4 टोळ्या बांधल्या होत्या तिथं. तिथं आपण गेलं बरं का, ज्ञानेश्वर तुकाराम पवार खेड भाळवणी बरं का. मग तिथं गेलं तर लेबर नाही, मुकदम तेवढा नाही. काय मुकदम नसल्यामुळं आपल्याला इथं केसेस घ्या म्हणलं तर इथं काय घेत नाही ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहीत आहे का, आपण त्यांना जर आपण आणाय गेलो तर हिकडली माणसं आपल्याला सहकार्य करत नाही, ती तिकडली माणसं त्यांना सहकार्य करते. ती आपण गेलो त्यांना एखाद्या माणसाला उचललं तर ती माणसं आपल्याला हाताला लागत नाही ती.
काय गुन्हे दाखल करायला तुम्ही गेल्यानंतर गुन्हे दाखल होत नाही तुम्ही काय?
गुन्हा दाखल करायला गेलं तर आपल्याला नुसती पोच दिलेली आहे. 2023ला 24ला माझं 40 लाख रुपये गेले त्या. आता चालूला तुम्हाला सांगतो मी 18 लाख रुपये दिलेला इथं तिथं. आता कारखान्यानं मला 18 लाख रुपये भरायचं इथं. आता ह्यांना दिले तर 18 लाख बरं का. आपण मरण्याशिवाय पर्याय नाही म्हणून सांगितलं होतं मी त्या त्या टायमाला बी. पण आता कसं झालं या, ही कोणच काय बोलू शकत नाही, कोण आपल्याला विचार बी करत नाहीत ह्याचा.
हा, सांगा नाव.
माझं नाव विलास गजेंद्र निकम, राहणार पिराची कुरोली. माझा ट्रॅक्टरचा धंदा ऊसतोडीचा आहे. मी आज 10 वर्षे झालं ऊसतोडीचा धंदा करतो आहे. मला त्या टोळी मुकदमाने फसवलेला आहे 2023, 24 आणि 25, 26मध्ये. तरी मी ती दोन्ही बी गुन्हा दाखल 23, 24ला केला, त्याची माझी पोलीस स्टेशननं दखल घेतलेली नाही. आणि आत्ता गुन्हे दाखल केला आहे 25, 26च्या ऊसतोडणीच्या मुकदमावर, त्याची बी दखल काय घेणार नाहीत. तर मी 6,10,000 रुपये आता 2025, 26च्या मुकदमाला दिलेत. ते मुकदम काटीचा आहे, तालुका अक्कलकुवा आहे, जिल्हा नंदुरबार आहे, त्याचं गाव काटी आहे. त्या मुकदमाचं किशोर दोहऱ्या वसावे ह्या मुकदमाचं नाव आहे. ते आता सध्याच्याला सांगोला, कोल्हापूर, ही कराडमध्ये आता सध्याच्याला 10 कोयती घेऊन ऊस तोडतो कृष्णा कारखान्याला. तरी त्याच्यावर गुन्हा दाखल ताबडतोब व्हावा आणि गुन्हा दाखल होऊन त्यांना उचलण्याची परवानगी आम्हाला द्यावी. आणि SP साहेबाला एक हात जोडून निवेदन विनंती करतो की आमच्या ट्रॅक्टर मालकाची कुठं तर फसवणूक बंद व्हावी आणि ताबडतोब त्या मुकदमावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना उचलण्याला लवकरात लवकर परवानगी द्यावी, नाहीतर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
ही जी उपोषण आहे तुम्ही कधी चालू केलंय आणि किती जण उपोषणाला बसलेत आणि मागण्या काय?
आज 8/12/2025 आज आम्ही उपोषणाला सकाळ धरून बसलेलो आहे. माझ्याबरोबर राहुल पवार आहे, गणेश लामकाने आहे, बाळू जगदाळे आणि मी समाधान फाटे. आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या 34 कारखान्याच्या सहकारी आणि खाजगी मिळून या कारखानदाराच्या विरोधामध्ये बसलोय. आमच्या ऊसाला प्रति टन 3500 रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे, दुधावरची भेसळ बंद करा. आमच्या गायच्या दुधाला 50 रुपये आणि म्हशीच्या दुधाला लिटरला 80 रुपये भाव द्या. तिसरी मागणी आहे आमची, या राज्यातला शेतकरी दारिद्र्य गरिबीनं पिंजलाय, त्याच्या डोक्यावरचं कर्ज वाढत चाललंय, शेतकरी आत्महत्या करायला लागलाय. तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींच्या, अंबानी अदानींची हजारो कोटी रुपये कर्ज माफ केली, आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितली. मग आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची तिसरी मागणी आहे. आणि या साखर खायाला 15% जाती, उद्योगाला 85% साखर उद्योगाला जाती, त्याचा रेट वेगळा काढा. साखर ही 50 रुपयेनं 60 रुपयेनं किलो तुम्ही उद्योगवाल्याला द्या ना, खायला कमी रेटनं द्या, हा या रेटनं चालेल. पण ती उद्योगवाला तिकडं एक साखर एक घेतोय 42-43नं, आणि त्याच साखरेचं जर 200 रुपये किलोनी विकत असेल, किती मोठा इन्कम हंत या. मग आमचा शेतकरी इकडं आत्महत्या करायला लागला, इकडे कारखान्या चोऱ्या वेगळ्या जायत्या. एका खेपला 2 टन 3 टनाचा काटा मारला जातो. एक टक्का रिकव्हरी मारली तर 400 रुपये कारखानदाराला मिळतात. खेपला 15-15 हजार आमचं नुकसान आहे. एवढी भयानक अवस्था असताना सगळे गप्प आहे ती. कारखानदाराविरोधात कोण बोलत नाही. यांच्याकडे गुंड आहेत, ह्यांच्याकडं पोलीस खातं यांच्या सगळी बाजूला आहे ती, कायदा ह्यांच्याच बाजूला आहे. आम्हाला धमकावलं जातं, आम्हाला धमक्या दिल्या जातात. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही आंदोलन करतोया, म्हणून अन्नत्याग करायचं आम्ही चौघांनी ठरवलं. जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथं अन्नत्याग करायचा, आमरण उपोषण करायचं. आमच्या किडण्या खराब होऊ द्या, नाहीतर आम्हाला काय बी होऊ द्या, पण माझ्या शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे, ही भूमिका आम्ही चौघांनी घेतलेली आहे.
आजपर्यंत बरेच वर्ष झाले तुम्ही चळवळीत काम केले शेतकऱ्यांच्या. शेतकरी संघटना ज्या वेगवेगळ्या झाल्यात याचा कुठंतरी साखर कारखानदार किंवा राजकीय नेते मंडळी ह्याचा फायदा घेऊन तुमच्या दुफळी माजवण्याचा प्रयत्न करतात का, आणि याचा शेतकऱ्यांना कितपत तोटा आहे?
नाही, शेतकऱ्यांचा तर भयानक मोठा तोटा झाला आहे. काय झालं, एक जर तुम्ही एक काडी घेतली तर कुठे दिवशी मोडते, आणि ती जर 10-15 घेतल्या तर ती मोडत नाही. ही आमची जी एक मुळी होती ती मुळी इसकटायचा प्रयत्न पहिल्यांदा या राज्यामध्ये जर कोणी केला असेल तर देवेंद्र फडणवीसने केला. सदाभाऊला फोडलं, आमची संघटना फोडली तिथनं. परत त्यानंतर वेगवेगळ्या संघटना झाल्या, आमची ताकद खच्चीकरण करायचा प्रयत्न केला आणि मग याच्या मागे कारखानदार आणि सरकार अशा दुहेरी भूमिका पाठीमागं लावून आमच्या आवाज उठवणारी माणसं फोडली. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि या कारखानदारांना पुढाऱ्यांना सांगतो या की तुम्ही एकाला फोडचाल, दोघाला फोडचाल, पण आमचा लाखो शेतकरी आहे. आम्ही परत एकदा मोठी चळवळ या राज्यामध्ये बांधलेली आहे. म्हणून नागपूरला लाखो लोक होती, तिकडे कोल्हापूर सांगलीला सुद्धा लाखो लोक एकत्र आली आणि आता आमच्या या जिल्ह्यामध्ये सुद्धा लाखो आमचा शेतकरी एकत्र येणार आहे. आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आमच्यावर लय अन्याय मोठा आहे. आमच्या टोळीवाल्यांचा टोळ्या येत नाही, त्या पळून जाते. त्या गोपीनाथ मुंडे महामंडळाला आमचं टनाला 10 रुपये कापून घेताय, तुम्ही का कायदेशीर कारवाई करत नाही? गृहमंत्री झोपलाय का, दिसत नाही का? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कारखानदार काटा मारते ती, म्हणून बी का तुम्ही गप्प आहे? कुठल्या कारखानदारावर का तुम्ही कारवाई केली नाही? तुम्ही मिली बघत आहे का? तुम्हाला काटा मारलेले पैसे जाते का मग तुमच्या हिशाला काय? हा सर्वसामान्य शेतकऱ्याला पडलेला प्रश्न आहे. आणि मग हजारो आमच्या वाहन मालकांचं काय जणांचं मर्डर झाला त्या नंदुरबारमध्ये, आज काय तू दखल घेतली? आज आमचा ही कारखाना चालवतोय कोण? आम्ही वाहनवाला आमचाच आहे, कामगार आमचाच आहे, आम्ही रात्रंदिवसा ऊस पिकवतोय शेतकरी. मग तुम्ही काय नुसतं तिथं पैसे खायला चेअरमन आणि आमदार तिथं कारखान्यावर येतात काय? ही अशी अवस्था झाली आहे.
आता जी तुम्ही आंदोलन करताय ही कुठल्या एका शेतकरी संघटनेमार्फत आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यांची?
सगळ्या संघटनेमार्फत आहे, सगळ्या संघटना आमच्या बरोबर आहेत.
सर्व संघटनेमार्फत.
मोठ्या ताकदीनं सगळा शेतकरी आहे, सगळ्या संघटना आहेत, त्या सगळ्याचा मेळ मी घातलेला आहे आणि सगळ्यांनी ताकद लावून शेतकऱ्याला 3500 रुपये दर दिल्याशिवाय गप्प बसायचं नाही, असं सगळ्याची भूमिका आहे.
पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर हे चळवळीचं केंद्र म्हणून समजलं जातं. शेतकऱ्यांच्या संघटनेचा आंदोलनाची ठिणगी सर्वप्रथम पंढरपूरला पडली होती. त्या काळात शेतकऱ्यांचं आंदोलन म्हणलं की सरकारला घाम फुटत होता. आता कुठंतरी या चळवळीची धार बोथट झाली का? आणि एकूणच महाराष्ट्रातील शेतकऱ्याला कारखानदारांच्या विरोधामध्ये एकवटण्यासाठी काय आवाहन कराल? शेवटचा प्रश्न.
काय झालंय, गेले 17-18 वर्ष झालं आम्ही चळवळीत काम करतोय. तुम्ही म्हणला आंदोलन आहे, ठिणगी इथनं पडत होती, आंदोलन पेटत होती, ही गोष्ट खरी आहे. त्यावेळेला एसट्या जाळल्या, ट्रका, अनेक मोठी मोठी आंदोलनं या भागामध्ये लोकांनी उभा केली, ट्रॅक्टर, कारखान्याचे ऑफिस, आणि मग गुन्हा दाखल झाला. आता माझ्यावर 35 गुन्हा आहेत, मला 2 वेळा जिल्हाबंदी झाली, माझ्याबरोबरच्या सहकार्यावर असंच गुन्हा आहेत. आणि मग एवढं गुन्हे घेऊन कोर्टात हेलपाटं घालून 17-18 वर्ष कार्यकर्ता भुलून गेलाय, त्याच्या कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्याची लेकरबाळे रस्त्यावर आली. आणि मग कुठवर आम्ही एवढं पेटवायचं? म्हणजे आम्ही रस्त्यावर गेलो की लगेच गुन्हा दाखल आहे, मग आम्ही दम कसा काढणार? म्हणून आम्ही आता गांधीगिरी मार्गानं उपोषण करायचं ठरवले.
महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, तुम्ही सगळीजण आपल्या घामाचा दाम कोण पायाखाली तुडवणारा कारखान्याचा चेअरमन हरामखोर त्याला ताळ्यावर आणण्यासाठी तुम्ही एकत्र या, एकजूट करा आणि आपल्या हक्काच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आपण मागं हटायचं नाही. तुम्ही सगळ्या लाखोच्या संख्येनं ह्या उपोषणस्थळी या. कसा दर मिळत नाही आपण बघू, कशी कर्जमाफी होत नाही आपण बघू, कसा दुधाला दर वाढत नाही आपण बघू. फक्त जनतेची ताकद हीच सगळ्यात श्रेष्ठ असते. अनेक आंदोलनं तुम्ही आम्ही बघितली, जिथं मॉप ज्यादा तिथं न्याय लगेच आहे.